आपल्या दोन लेकरांना गळफास दिल्यानंतर मातेने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या करण्याची खळबळजनक घटना मुळेगाव तांडा येथे घडली. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून हे टोकाचे पाऊल का उचलले असावे याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. स्नेहा संतोष चिल्लाळ वय 32 व मुलगी संध्या वय 11 आणि मुलगा मनोज वय 7 अशी मृतांची नावे आहेत. घटनास्थळ आणि पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुळेगाव तांडा येथील सरदेवनगरमध्ये राहणारे संतोष चिल्लाळ यांच्या घरात ही खळबळजनक घटना घडली. संतोष यांनी रविवार असल्यामुळे मटण आणि मासे खरेदी करून पत्नीस फोन केला, मात्र पत्नीने फोन उचलला नाही. पत्नी फोन उचलत नसल्याने त्यांनी थेट घर गाठले. बाहेरच्या गेटला आतून कुलूप लावले होते. तेव्हा संतोष यांनी गेटवरून उडी मारून घरात प्रवेश केला. संतोष यांचे घर दुमजली आहे. खालच्या मजल्यावर कोणीही नाही हे पाहून संतोष वरच्या मजल्यावर गेले. तेथे संतोष यांची पत्नी स्नेहा व मुलगी संध्या आणि मुलगा मनोज हे तिथे सुद्धा घरात साडीने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळले.
मी सकाळी 7 वाजता हॉटेलला जातोय, संध्याकाळी 7 वाजता येतोय आणि आज रविवार दुपारनं हाफ डे असते आपलं हॉटेल. मग 10 वाजता फोन लावलो मी मटण घेऊन जाऊन म्हणून, मग फोनच उचलला त्यांनी. मी फोन उचलला म्हणून मी काय म्हणलो, गिराईक जरा शांत झाल्यावर 12 वाजता घरी गेलो मटण घेऊन. मटण घेऊन घरी गेलो तर आतनं गेट तर लॉक होता आणि दरवाजा खुल्ला होता, वरचा दरवाजा पण खुल्लाच होता. मग वरनं मी चढून गेलो भिंतीवरनं, बघितलं तर तिन्ही पण लटकलेले, बायको, मुलगा, मुलगी. कारण काहीच नाही साहेब, काहीच नाही कारण, काय काय वाद नाही, काय नाही, आपल्या घरात ते काहीच नसतं. काय मुलाचं 7 वर्ष आहे, मुलीचं 11 वर्ष आहे, मिसेसचं 30 वर्ष आहे. काहीच नाही साहेब, कारण आम्ही घरात नसतो ना सर, दिवसभर हॉटेलवरच असतो आपण. घरी गेलो, जेवलं, तेवढं चार शब्द बोललो, आई वडील मी सर्व हॉटेलवर चालवतो आपण.
आई वडील आणि ह्याने.
तेव्हा संतोष चिल्लाळ यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी शेजारच्यांना बोलावून तिघांचे मृतदेह काढून एका सतरंजीवर ठेवले. त्यानंतर कोणीतरी MIDCचे पोलीस कॉन्स्टेबल श्रीधर गायकवाड यांना फोन करून घटना कळवली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. अद्याप तिघांनी गळफास का घेतला याचे कारण समजू शकले नाही. मुळेगाव तांडा येथील सर्वदे नगरात संतोष चिल्लाळ हे आई, वडील, पत्नी, मुलगी व मुलगा यांच्यासह राहत होते. संतोष चिल्लाळ व त्यांचे आई वडील यांचा विडी घरकुल एच ग्रुप हे हॉटेल आहे. रोज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास संतोष चिल्लाळ हे आई वडिलांना घेऊन हॉटेल उघडण्यासाठी जात होते. चिल्लाळ यांचे हॉटेल चांगले चालत होते. चिल्लाळ यांची घरची आर्थिक परिस्थिती चांगली होती. मध्यमवर्गीय कुटुंब असल्यामुळे घरात भांडणे होत नव्हती. संतोष यांची मुलगी संध्या, मुलगा मनोज हे दोघे अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होते.
दिनांक 3 मार्च रोजी सकाळी रोजच्या प्रमाणे 6 वाजता संतोष चिल्लाळ हे आई वडिलांना घेऊन जुना विडी घरकुल एच ग्रुप येथील लक्ष्मी बँक समोरील भारत विलास या नावाचे स्वतः हॉटेल चालू करण्यासाठी गेले. संतोष व त्यांचे आई वडील तिघे हॉटेलला गेल्यावर मुळेगाव तांडा येथील सर्वोदय नगरातील घरात संतोष यांची पत्नी स्नेहा, मुलगी संध्या व मुलगा मनोज तिघेही होते. त्यानंतर संतोष हे भेदरलेल्या अवस्थेत बाहेर आले व शेजाऱ्यांना घटना सांगितली. शेजारच्यांना बोलावून गळफास घेतलेल्या पत्नी, मुलगी व मुलगा यांचे मृतदेह उतरवून खाली ठेवले. त्यानंतर कोणीतरी ही घटना MIDC पोलिसांना कळविली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जागेचा पंचनामा केला.
आनंदकर, मी यांचं एकदम जवळचं लहानपणापासूनचा मित्र आहे. आज सकाळी काय झालं, ताईंनी त्यांना नाश्ता चहा सगळं झालं, चहा करून ते गेले हॉटेलला 7 वाजता. 7 वाजता गेल्यानंतर हॉटेल आज दुपारी 1:30 वाजता बंद होतंय. मग ते भाजी बनवण्यासाठी भाजी घेऊन आलेले, पण भाजी घेतल्यानंतर 10 वाजल्यापासून फोन लावतात, घरी कोण रिस्पॉन्स देत नाही, म्हणून त्यांनी 11:30 वाजता घराकडे गेले. घरात गेल्यानंतर घरात आतून कडी होती, खालचा दरवाजा आणि वरचा बेडरूमचा दरवाजा उघडा होता. मग हे कंपाऊंडवरनं चढून गेले वर, वरून गेल्यानंतर पाहतात तर काय तिघे जण पण हँगिंग झालेले होते. मग यांचा आवाज ऐकून आजूबाजूचे, यांच्या बाजूला यांची मावशी, यांचे काका राहतात, ते दोघ जण आले, शेजारी वगैरे सगळे आल्यानंतर मग सगळं तेव्हा कळालं.
व तिन्ही मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवून दिले. अचानक या घटनेमुळे घडलेल्या शेजाऱ्यांसह परिसरातील नागरिक हबकून गेल्याचे चित्र होते. विनोद लोखंडे यांचा report, Buland police times, Sangli.